राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेल महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गणेश पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत R Jhunjhunwala Shankar I hospital व देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटपचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सदर शिबिराला जनतेने उपस्थिती दर्शवत मोफत डोळे चेकअप व मोफत चष्म्याचा लाभ घेतला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देवी अंबामाता खांदा कॉलनी मंदिरात येऊन गणेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भविष्यातही जनतेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी काम करत राहील, असे मत गणेश पाटील यांनी व्यक्त केले. जम्मू काश्मीर पहलगाम येथील अतिरेक्यांनी पर्यटकावर केलेल्या हल्ल्याची दखल घेत सामाजिक कार्यातून वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करत गणेश पाटील यांनी अतिरेकी हल्ल्याचा निषेध केला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खांदा कॉलनी, पनवेल.
23 एप्रिल हा माझा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मी दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून करत असतो. याही वर्षी आर झुनझुनवाला शंकर हॉस्पिटलतर्फे या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिर आणि मोफत चष्मे वाटप हा कार्यक्रम सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेला आहे. सकाळी आमचा ज्येष्ठ मॉर्निंग वॉक ग्रुप यांनी सकाळी माझा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन वाढदिवस साजरा केला आणि त्या ज्येष्ठांनी सुद्धा मला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. आज या खांदा कॉलनीमध्ये देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्ट प्रियदर्शिनी सांस्कृतिक सामाजिक विकास मंडळाचा मी गेली 20 वर्ष अध्यक्ष आहे आणि या माध्यमातून नवरात्र उत्सव असेल, त्याचबरोबर सर्व जे आपल्या भारतीय संस्कृतीचे सण आहेत आणि जे जे आपले राष्ट्रपुरुष आहेत त्यांच्या जयंती असतील, त्यांचे पुण्यतिथीचा कार्यक्रम असेल, सर्व मी या मंदिराच्या माध्यमातून, या ट्रस्टच्या माध्यमातून मी साजरे करत असतो. आणि सर्व खांदा कॉलनीतल्या जनतेने मला गेली 20 वर्ष भरभरून प्रेम दिलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आज या ठिकाणी सकाळपासून बरेच महिला वगैरे आल्या, पुरुष आले आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन नेत्रचिकित्सा करून घेतली आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने सर्वांनी मला शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. असंच सर्वांचं प्रेम माझ्यावर राहो अशी मी ईश्वरचरणी आणि अंबाचरणी प्रार्थना करतो.
देवी अंबा माताचे आपण भक्त आहात आणि या माध्यमातून आपण जनतेला कशा प्रकारच्या सुविधा भविष्यात मिळाव्यात आणि अंबा मातेचरणी काय मागणं मागाल?
या खांदा कॉलनी शहरामध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत. पाण्याचा समस्या आहे, रस्त्यांच्या समस्या आहेत, आरोग्याची समस्या आहे. बरेच लोकांना आरोग्यासाठी आपल्याला मुंबईला जायला लागतं, नवी मुंबईमध्ये जायला लागतं आहे. इथं शासकीय हॉस्पिटल आहे, पनवेल महापालिका होऊन गेली 8 वर्ष झाली, परंतु इथे शासकीय हॉस्पिटल आरोग्य केंद्र सुरू झालेलं आहे, पण ज्या सोयीसुविधा पाहिजेत त्या नाही. या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी मैदान नाही. सर्व मुलांना आज गल्ली गल्लीमध्ये, रस्त्या रस्त्यात मुलं क्रिकेट खेळत असतात. अनेक लोकांच्या तक्रारी आपल्याकडे येत असतात आणि आता त्यासाठी आपण प्रयत्न केला आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रयत्नातून पनवेल मोठ्या खांदा गावाजवळ आपला 4000 स्क्वेअर फुटाचं मैदान मंजूर झालं. तसं पत्र मला महापालिकेने दिलेलं आहे, परंतु ते गावाजवळ झालेलं आहे. खांदा कॉलनीतल्या नागरिकांना त्यांचा काही मैदानाचा फायदा होणार नाही, कारण त्या गाववाले तिथे सर्व ते खेळ उपक्रम केला आहेत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी समाज मंदिर नाही, लोकांना लग्न कुठला कार्यक्रम करायचा असेल, आज महापालिकेचे सुद्धा काही कार्यक्रम करायचे असेल तर या मंदिरात, अनेक मंदिरामध्ये त्यांचे आरोग्य कॅम्प, त्यांचे डोसचे जे कार्यक्रम आहेत, पोलिओ पल्स आहेत, हे कुठल्या तरी मंदिरात त्यांना घ्यावं लागतं, कारण समाज मंदिर या ठिकाणी नाही. समाज मंदिर निर्माण झालेलं आहे, पण उद्घाटन झालेलं आहे, परंतु त्याला अजून कामाला सुरुवात नाही. रमाबाईच्या नावाने या ठिकाणी खांदा कॉलनीमध्ये समाज मंदिरचं उद्घाटन गेली 4 महिने झाले होऊन, परंतु आज त्या कामाला सुरुवात झाली नाही. तर समाज मंदिर पाहिजे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, 3-3 दिवस लोकांना पाणी नाही, कमी दाबाने पाणी येतो आहे. आणि त्याचप्रमाणे विद्युत पण सुद्धा रोज लाईट जाते आणि 2-2 3-3 तास लाईट शटडाऊनच्या नावाने बंद केली जाते, फांद्या तोडण्याच्या नावाने बंद केलं जातं. कालचाच प्रकार आहे, सकाळी 10-11ला लाईट आणि 3 वाजेपर्यंत लाईट येऊन सांगितलं आणि 5-5:30पर्यंत लाईट आली. म्हणजे असे प्रॉब्लेम बरेच या ठिकाणी आहेत आणि नागरिकांना बराच त्रास आहे आणि तो त्रास कमी व्हावासाठी आमचा प्रयत्न चालू आहेत. आम्ही अर्जाद्वारे याच्याद्वारे पाणी पुरवठ्यासाठी प्रयत्न करतो, सिडको ऑफिसला अर्ज दिले आहेत, महापालिकेला दिले आहेत. बघू पुढे काय होतं ते. आणि त्यासाठी नागरिकांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे आणि असंच सहकार्य नागरिकांचं मिळावं अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि नागरिकांना ज्या ज्या सुविधासाठी ज्या मिळाव्यात त्यासाठी माझा आपला प्रयत्न सुरू आहे.
काल जम्मू काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांवरती अतिरेकी हल्ला झाला आणि आजचा आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून साजरा होतोय. जल्लोषात किंवा आगळं वेगळं त्याला महत्त्व न देता एक सामाजिक कार्य म्हणून आपण साजरा करताय, कसं पाहताय या घटनेकडे?
काल ज्यावेळी संध्याकाळी मला पोलीस स्टेशनमधून फोन आला का खांदा कॉलनीमधील एक देसले नावाची व्यक्ती या पुलवामा हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहे. तर मी माझ्या बाजूलाच बिल्डिंगमध्ये संजय देसले म्हणून राहत होते आणि मग त्यांच्या बिल्डिंगमधल्या एका जे आधी हे आहेत चेअरमॅन, त्यांना मी फोन केला घोगरे साहेबांना का असं असं म्हणून, हो बोलतात. आता त्यांच्याच कंपनीमधले होते परंतु त्यांच्या बिल्डिंगमधले नव्हते, ते दिलीप देसले म्हणून होते. आणि मग त्यांनी सांगितलं, हो पाटील साहेब, आम्ही रात्री दोघं पती पत्नी गेलो बिल्डिंगमध्ये तर कोण दिसत ना काही नाही. आणि मग आता हा आपण जो कार्यक्रम आहे, वाढदिवस आहे, आपण साजरा करायचा नाही आम्ही ठरवलं.
परंतु ज्या दिवशी सकाळी मी 6 वाजता त्यांना फोन केला तो आमच्या बिल्डिंगमधला नाही आहे, परंतु आमच्याच कंपनीमधला नवीन पनवेलचं जे रहिवासी आहेत आणि माझ्याच बरोबर काम करणारे ते व्यक्ती जरी नवीन पनवेलचे जरी असले तरी आपल्या खांदा कॉलनीतले, आपल्या देशातले, आपल्या राज्यातले व्यक्तिमत्व आहे. असा हा भ्याड हल्ला झाला, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने खांदा कॉलनीच्या नागरिकांचा निषेध करतो आहे. आणि असे हल्ले जर झाले तर आपल्या भारत सरकारने त्यांचा कडेकोट मुकाबला केला पाहिजे, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे आणि परत अशी घटना होता कामा नये या भारत देशामध्ये. कारण एवढा मोठा भारत देश आहे आणि या भारता देशाची जी संरक्षण यंत्रणा ती मजबूत आहे, तरी असे हल्ले होतात, भ्याड हल्ले होतात आणि सर्वसामान्य नागरिकांवर होत आहेत. आणि आज त्या देसले परिवार जो दुःखद प्रसंग आला त्या दुःखद प्रसंगामध्ये आम्ही सर्व त्यामध्ये त्यांना सहभागी आहोत, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये जे दुःखद प्रसंग आला त्या दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो अशी मी प्रार्थना करतो. आणि मी या घटनेचा या आमच्या खांदा कॉलनीच्या नागरिकांच्या वतीने जाहीर.
चष्मा म्हणजे पहिली गोष्ट उन्हाच्या ह्याच्यामध्ये, उन्हाच्या काळामध्ये चष्म्या डोळ्यांची जास्त काळजी घेणं जरुरी असतं, कारण की ऊन जास्त पडले असतं बाहेर, त्याच्यामुळे तुम्ही बाहेर जाताना सर्वप्रथम आपल्या डोळ्याची काळजी घेताना सनग्लासेस लावून फिरा, ते महत्त्वाचं आहे. कारण आणि डोळे हे वेळोवेळी साफ करा, कारण 1 घंट्यानी 2 घंट्यानी डोळ्यावरती पाण्याचा थोडासा वाफारा मारून डोळे थोडे थंड ठेवावे.
डोळे चांगले तर आपल्याला जगाचा आनंद घेण्यासाठी खूप डोळे महत्त्वाचे आहेत. आज गणेश पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. काय त्यांचा या कार्याबद्दल काय सांगाल आणि जनतेला काय सूचित कराल?
गणेश पाटील हे आमच्या हॉस्पिटलच्या अनुसंधान संयुक्त कार्यक्रम दरवर्षी गणेश पाटील हे इथे डोळे चेकअप मुक्त नेत्र तपासणी ठेवतात आणि दरवर्षी त्यांचा हा कार्यक्रम असतो. त्यामुळे ते इथल्या लोकांच्या उपयोगासाठी आणि इथल्या लोकांच्या फ्री चेकअपसाठी चांगली काळजी घेतात.